अरे देवा, कुत्रा चावला आणि तोही लपवून ठेवला. मग काय 2 महिन्यांनी तरुणाची तडफडती अवस्था आणि शेवटी रुग्णालयातच प्राणाचं गमन. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अंबरनाथमधील एका अत्यंत दुःखद घटनेकडे, ज्यामुळे एका कुटुंबावर कोसळलेल्या दुःखाची कहाणी तर सांगतेच, पण त्यापेक्षाही महत्त्वाची सूचना देऊन जाते की श्वानदंश झाल्यावर उपचारांकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम किती भीषण असू शकतात. ही आहे अमन कोरी या तरुणाची कहाणी, जो अंबरनाथच्या पश्चिमेला पटेल प्रेस्टिज सोसायटीत आपल्या कुटुंबासोबत राहत होता. कहाणी सुरुवात होते जेव्हा 2 महिन्यांपूर्वी अमला एका कुत्र्याने चावला. पण या प्रसंगानंतर अमने केले काय? त्याने ही गोष्ट आपल्या कुटुंबापासूनच लपवून ठेवली. चावल्यानंतर त्याने फक्त एकच इंजेक्शन घेतले आणि उपचारांचा कोर्स पूर्ण केला नाही. कुटुंबाला कळू न देता हा प्रसंग त्याने मनात दाबून ठेवला. 2 महिने निघून गेले आणि त्यानंतर कुटुंबियांच्या लक्षात आले की अमच्या एका पायाचा आकार बदलू लागला आहे. तो लहान होत चालला आहे. पण त्यांना कुत्र्याने चावल्याबद्दल काही माहिती नव्हती, म्हणून त्यांना अंदाज केला की अमच्या पायाला अर्धांगवायू झाला असावा, म्हणजेच लकवा आला असावा. हे वाटून कुटुंबियांनी अमच्या या समस्येचा उपचार करण्यासाठी त्याला हैदराबाद येथे आयुर्वेदिक उपचारासाठी नेले. पण तिथेही त्याची तब्येत सुधारली नाही. उलट काही दिवसातच एक भयानक लक्षण दिसू लागले. अमनचे हावभाव, चेहऱ्यावरील हालचाली हे सगळे कुत्र्यासारखे बनू लागले. ही अवस्था बघून कुटुंबीय गांगरून गेले आणि त्यांनी तातडीने अमला कस्तुरबा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितले की अमला रेबीज झालेले आहे. हे ऐकताच कुटुंबीय हैराण झाले. आपल्या मुलाला रेबीज? कसलं? कुत्रा कधी चावला? त्यांनी अमला विचारले. तेव्हा 2 महिन्यांचा गुपित उघड झाले. अमने कबूल केले की हो, 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी एका कुत्र्याने मला चावले होते. हे ऐकून कुटुंबियांना जबरदस्त धक्का बसला. पण तोपर्यंत उपचारासाठीची मौल्यवान वेळ निघून गेली होती. दुर्दैवाने कस्तुरबा रुग्णालयातच उपचार दरम्यान अमचा मृत्यू झाला. मित्रांनो, ही घटना फक्त एक बातमी नाही, तर एक जागृतीचा झंझनाट आहे. कुत्रा, मांजर किंवा इतर कोणताही प्राणी चावला तरी 1. लगेच डॉक्टरांकडे जा. 2. रेबीजचे सर्व इंजेक्शन्स वेळेवर आणि पूर्ण करा. 3. अशी गोष्ट कधीच लपवू नका. कुटुंबातील सदस्यांना नक्की सांगा, कारण रेबीज हा एक भयानक आजार आहे, पण वेळेवर पूर्ण उपचार घेतले तर तो टाळता येतो. अमन कोरी या तरुणाच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्याच्या कुटुंबियांना या दुःखाच्या प्रसंगात सहनशक्ती मिळो, अशीच परमेश्वरच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.